सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना प्रथम नम्र अभिवादन. धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी आणि कॉलेजमध्ये असताना आम्हाला चळवळ काय असते याची ओळख करून दिले ते माझे गुरुवर्य, या आर पी आयचे कोल्हापूर जिल्ह्याचे मान आणि सन्मान माननीय शहाजी कांबळे सर, या धम्मपीठावरती असणारे भिक्खू यांना माझं त्रिवार वंदन, पंचांग प्रणाम. या धम्मपीठावरती असणारे सर्वच मान्यवर, उच्च विद्याभूषित, या बरोबर माझ्या समोर बसलेले सांगली जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष माननीय जितेंद्र कोलप, त्यांची सर्व टीम, त्याचबरोबर वेगवेगळ्या जिल्ह्यावरून आलेले सगळे वर्धा, लातूर आणि कुठून कुठून गोळा केले मला काही समजत नाही, कसं कसा शोध करताय कोणास ठाऊक. या बरोबर सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे उपासक उपासिका या सर्वांना सस्नेह जय भीम करतो. बोलायचा ट्रॅक सरांनी सांगितला होता, असं असं तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही वीस मिनिटं बोललं पाहिजे. सर इथं आल्यानंतर मी जरासं माझा ट्रॅक बदलला बरं का आता. त्याचं कारण असं, भंतेजींनी सांगितलं धम्मामध्ये त्यागाला महत्व आहे, दानाला महत्व आहे. त्याग केल्याशिवाय काही कोणती गोष्टी कोणतीही गोष्ट सफल होत नाही. आमच्या माननीय प्राध्यापकांनी सांगितलं मला कोणावर टीका करायची नाही. बाबासाहेबांनी सांगितलं मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया, इसीलिए हमने उसे कभी दुरुस्त ही नहीं किया, जहां गया वही सोया. जेवढा काय पगार मिळाला तेवढा बायका बरोबर गाडी माडीवर उधळला. शहाजी सर त्यांना पण पगार मिळतो, काय कुणास डोकं फिरलं काही माणूस रस्त्यावरती फिरतो. चळवळी उभा करायचं काम ज्याच्या हातात दिलंय ते अतिशय सुंदर पद्धतीने चळवळी उभा करतायत. आम्हाला धम्माचं काम दिलंय, आम्हाला पोरं घडवायचं काम दिलंय. आम्ही काय पेरायला पाहिजे काय पेरायला नको पाहिजे याची आम्हाला अक्कल नसेल तर आम्ही प्राध्यापक किंवा शिक्षक म्हणून घ्यायला लायक नाही असं मी समजतो. आता सरांनी सांगितलं ऐंशी वर्षाचा म्हातारा, त्याचं गुणगान जेवढं करावं तेवढं कमी आहे. तुम्ही त्याला शिव्या द्या, निषेध करा, काही नाही, पण मी त्याचं गुणगान करतो. ऐंशी वर्षाचा म्हातारा जर असं पेरत असेल, उद्या ते कडू म्हणून जन्माला येत असेल आणि आमच्यावरती तलवार घेऊन येत असेल तर त्याच्यासारखं मोठं शस्त्र काय असणार आहे? आम्ही यांच्यासाठी काय केलंय का? लहान मुलांच्यासाठी काय करतोय का? दररोज उठल्याबरोबर मला पगार मिळतोय म्हणून मी नोकरीला जाणार का? मला मिळालेला पगार, त्या पगारातून मला साध्य करायला बाबासाहेबांनी दिलेलं काम मी का नाही? समाज चुकतोय, आमचे ममाने सर चुकताय मान्य आहे, पण ममाने सरांना सुधारण्याची संधी आम्ही नाही दिली तर उपयोगाचं काय? आम्ही काही कुठंतरी कमी पडतोय. संस्कार करण्याचं काम आमच्याकडे दिलेलं आहे, तेवढे संस्कार समाजामध्ये जाऊन जर जाऊन जर आम्ही नाही केले तर आम्हाला काळ माफ करणार नाही. कारण आम्हाला पगारी सुट्टी दिलेली आहे. आम्हाला असं वाटलं का आता भंतेजी माझ्याजवळ शोकांतिका म्हणावी लागेल, त्याला व्यक्त केली. दोन महिन्याचं आपण कोल्हापूर दौरा काढून गावा गावामध्ये धम्म पोहोचवायचं काम करू. भंतेजी तुम्हाला माहित आहे, टीका तुमच्यावर पण नाही. मी तीन महिने धम्मयात्रा काढली माणगाव परिषद निमित्तानं, शहाजी सर तुम्हाला माहित असेल, आणि एवढा प्रचंड पैसा गोळा केला, माझ्या हातात फक्त काही झाला नाही. माणगाव परिषद गेली सगळी तशीच उडत गेली. जवळजवळ चार लाख रुपये गोळा झाले. गोळा झाले ते तसेच गेले.
कोरोनात गेला.
कोरोना नाही गेले, ज्यांनी गोळा केले त्यांनीच नेले. जाहीर सांगतोय, चिवरधारीच्यावरती कधी बोलू नये, चिवरधारीच्यावर कधी बोलू नये. आज या कार्यक्रमामध्ये झालेल्या चुका असतील मला मान्य आहे, पण या चुका सुधारायच्या अगोदर जसं भंते म्हणाले माझ्या पायाला चप्पल कुठे नाही त्याची चौकशी पहिल्यांदा करा. आम्ही भंतेने असं वागलं पाहिजे, भंतेने तसं वागलं पाहिजे, यापेक्षा भंतेंना मी काय दिलं? अरे बाबा पैसे जास्त भंतेने कुठल्या सांगितले का मला दहा रुपये दे, वीस रुपये दे, शंभर रुपये दे, पाचशे रुपये दे, हजार रुपये दे, दोन हजार दे, कधी सांगितलं नाही. पण आम्ही ज्यावेळेला भंतेंच्याकडे जातो त्याला त्यांना एखादं किट घेऊन गेलंय का? कोरोनाच्या काळात किट घेऊन फिरला की पुराच्या काळात किट घेऊन फिरला ना. आम्ही ज्या वेळेला चैत्यभूमीवरती शिबिरं केली, सात सात राज्यांचे लोक एकत्र होते, त्या त्यावेळेला मुंबईमध्ये ज्या लोकांनी म्हणजे मला वाटते चौदा ऑक्टोबर ते सहा डिसेंबर छप्पन मध्ये त्या त्रेपन्न दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांनी धम्म घेतला होता त्या सर्वच लोकांची एवढी प्रगती झाली की त्यांच्या प्रत्येक घरातला एक एक सदस्य I I T शिकतोय, I I T मध्ये पास झालेला आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो, आम्हाला दान काय दिलं? आम्हाला प्रत्येकाने किट दिले, आम्हाला किट दिले. आता इथं आहे माझ्यासमोर दोघे, इथं आम्हाला किट दिले आणि सांगितलं भंत्यांना काय आवश्यक आहे ते पहिल्यांदा द्यायला शिका. आणि हे शिकवायची जबाबदारी ही नोकरदारावरती आहे, हे विसरू नका. समाजामध्ये नोकरदार यायला तयार नाही, रिटायर झाल्यावर येतोय, चार पोरं पास करण्यात बसतोय, दुसरं काही करत नाही. लक्षात ठेवा, प्राध्यापक म्हणून आम्ही होतोय. वंदामी म्हणते भंतेंचं आगमन झालेलं आहे. भंते भंते धम्मदीप या वरती आहे सर. भंतेजी वंदामी. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा परिषदा घेतल्या जातात त्या त्या ठिकाणी आपली आपण उपस्थिती दाखवली पाहिजे. आणि उपस्थिती नुसती दाखवून चालणार नाही, यामधून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, संकल्प काहीतरी केला पाहिजे. लक्षात ठेवा, कारण तृष्णेला अत्यंत महत्व देण्यात आलेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट सर्वात महत्वाची, मी आल्यानंतर भंतेंना भेटल्यानंतर मी पंचायत प्रणाम केलं, सगळं झालं, पण ज्याला माहित आहे ते त्यांना बघितलं, त्यांना सर्वांच्या समोर पंचायत प्रणाम केला तर काय होईल नेमकं? बाकीचे लोक बघतील आणि पंचायत प्रणाम करायला लागतील. आम्ही येऊन यांना जय भीम म्हणले, हातात दिलं तर ते पण जय भीमच म्हणतील ना. मग चूक कोणाची आहे? चूक आमची आहे. आम्ही कुठेतरी कमी पडायला लागलोय हे स्वतः स्वीकारला तयार व्हा.
समाज कधी बिघडत नाही, बिघडवायचं काम करणारे लोक असतात. समाज कधीही वेगळ्या मार्गावर जात नाही, वेगळ्या मार्गावर नेणारे लोक असतात. कारण फुले अंतरणारे लोक काटे सुद्धा अंतरतात, पण फुले आणि काटे फुले आणि काटे अंतरणाऱ्या लोकांच्या मधला सम्यक धम्म काढून घेतला पाहिजे, त्यावेळेला मानवता निर्माण होणार आहे. लक्षात ठेवा, ही मानवता निर्माण करायची आहे आम्हाला. आणि मानवता निर्माण करण्यासाठी फक्त बोबड म्हणजे ज्ञान सांगून काय आता तथागतांचा बुद्ध सांगायची गरज मला तर वाटत नाही राहिलेली आहे. कारण बाबासाहेबांनी दिलेला जो बुद्ध आहे तो सम्यक बुद्ध आहे, जो गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत जाणारा बुद्ध आहे, हे विसरता कामा नये. बुद्ध जो दिला बाबासाहेबांनी शुद्ध करून आम्हाला बुद्ध दिला, तो आपण बुद्ध स्वीकारला गेला पाहिजे. जरी काय जेवढं समजलंय, धम्म अडीच अक्षर जरी आम्हाला समजले असतील तर ती लोकांच्या पोहोचवली गेली पाहिजे आणि त्याची जबाबदारी बुद्धिवादी लोकांच्यावरती आहे. या बुद्धिवादी लोकांनी पुढे आलं पाहिजे. आम्ही म्हणतो सांगलीचं म्हातारा एवढं काम करते तर माझ्या शेजारी असणाऱ्या दोन धर्मग्रस्तांच्या वसाहती आहेत. दररोज त्या मंदिरामध्ये लहान लहान मुलांना गोळा केलं जातं. लहान लहान मुलांना सकाळी सहा वाजता गोळा करून, म्हणजे उठायची सवय लावली त्या लोकांनी पहिल्यांदा सहा वाजता उठायची सवय लावली आणि तिथं आरती पंचारती घ्यायला चालू केली आणि बलिदान मास चालू केला. सगळ्यात कडवा हिंदू धर्म शिकवायला सुरुवात केली. अरे पण त्यांनी त्यांच्यासाठी केले, आम्ही आमच्यासाठी काय करणार आहे का नाही? दुसऱ्यावरती टीका नाही करायची आम्हाला. आम्ही आमच्यासाठी काय करणार आहे का नाही? ममाने सरांनी किंवा करुणाताईंनी सगळ्यांना एकत्र आणूया एकदा. या धम्मपीठावरती असणारे सगळे लोक आता तुम्ही बघताय वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत. तुम्ही उद्घाटन जर बघितलं, समता प्रस्थापित करायला आम्ही निघालेलो आहोत. पण ममाने सर तुमच्या लक्षात नाही, बौद्ध धर्मामध्ये चार वर्ण निर्माण झाले, कडवा, दडवा, भडवा आणि बुडवा. या भडव्यांची संख्या जास्त झालेली आहे. या भडव्यांना पहिल्यांदा बुडवायला पाहिजे. त्याशिवाय बौद्ध म्हणजे माणूस घेताना आपण चोखाळून घेतला पाहिजे, माणूस घेताना आपण त्याची परीक्षा करून घेतली पाहिजे. फार चांगलं बोलतोय म्हणून उपयोगाचा माणूस आम्हाला अजिबात नको आहे. काटे रोवणारा माणूस आम्हाला महत्वाचा आहे, कारण जे सत्य आहे ते मांडणारा माणूस महत्वाचा आहे. लक्षात ठेवा. आणि यासाठी या परिषदांचं आयोजन केलं जातं. ज्या ज्या ठिकाणी परिषद आयोजन केलं त्या त्या ठिकाणी उपस्थित राहून काहीतरी संकल्प केला त्या माणसाला, ममाने सर असेल किंवा करुणा मॅडम असेल किंवा त्यांची संपूर्ण ट्रस्ट असेल, यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो उपक्रम मला राबवता येईल का, त्याचा विचार कधी होणार का? मला जीवन गौरव पुरस्कार मिळाला, मी माझ्या घरात बसणार. जर या पुरस्काराप्रमाणे मी जर काम नाही केलं तर मी माझ्याशी पहिल्यांदा गद्दारी करतो, लक्षात ठेवा. मी माझ्याशी गद्दारी करतोय आणि माझ्याशी मी गद्दारी करायची नाही पहिल्यांदा ठरवायचं. मग बौद्ध धर्माचं तत्वज्ञान सांगायला पुढे यायचं. पोपटासारखं बोलून चालणार नाही. समाजामध्ये जाऊन शिकवावं लागेल मुलांना. आज दहावीच्या मुलांना खिचडी खाऊन, दहावीपर्यंतच्या मुलांना खिचडी खाऊन स्वतःचं नाव लिहिता येत नाही. ही समाजाची झालेली शोकांतिका कोण बघतंय, कोण सांगतंय? आम्ही केलं पाहिजे, बघितलं पाहिजे. दुसऱ्याकडे बोट करू नका, तुमच्याकडे किती वोट होत आहेत हे बघायला पाहिजे. आज ममाने सरांना कोण दान देत नाही म्हणून ममाने सरांनी आपलं काम थांबवलेलं नाहीये, काम चालूच आहे वेगळ्या मार्गाने. दान देणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. अरे पण तुमचं पात्रच फाटलंय, त्याला कोण घालणार?
तुम्हाला देणारच नाही कोण. पात्र तुमचं चांगलं असलं पाहिजे. पात्र चांगलं असल्याशिवाय तुम्हाला कोणी दान देणार नाही. दान जिथं मिळेल तिथं धनवान करून सोडल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या साहित्यामध्ये आहे. एवढी सगळी साहित्य, एवढी पुस्तकं सगळी प्रेझेंट द्यायला लागले. काय कोणास ठाऊक, एका पुस्तकाचं बायडिंग बघायचं म्हटलं तर दीडशे रुपये कमी कमी बायडिंगचा खर्च आहे. कमी कमी दीडशे रुपये बायडिंगचा खर्च आहे. एवढी पुस्तकं आम्हाला दिली जाते, ती मुलांच्या पर्यंत आम्ही पोहोचवणार का नाही याची जबाबदारी आमच्यावर सोपवलेली आहे सरांनी. ही जबाबदारी आम्ही स्वीकारली पाहिजे. माझ्या घरामध्ये असणारं मूल जे आहे, या मुलांना बाबासाहेब वाचला पाहिजे, रमाई वाचली पाहिजे, बुद्ध वाचला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. भाडोत्री वक्ती आणायची आता बंद करा. तुमच्या घरामधलाच व्यक्ती, कारण तुम्हाला सांगतो पण राग येईल, पर्याय नाही. दोन हजार सहाला ज्यांना सांगितलं होतं की मी सुवर्ण महोत्सवी काळामध्ये धर्मांतर करतो म्हणून, त्या माणसानं सगळी पुस्तकं सगळे दौरे फॉरेनचे बाबासाहेबांच्या जीवावर केले. पुस्तकं आपली विकून, आपली पुस्तकं विकली आणि सगळा दौरा केला. प्रत्येक व्याख्यानाला जाऊन पंचवीस पंचवीस हजाराची पाकिटं घेतली दोन हजार सहा सालामध्ये. काय केलं? धम्माची नाही पिळवणूक केली, समाजाची पिळवणूक केली. आणि समाजाची पिळवणूक कोण करतं हे बघण्याची पात्रता आमच्यामध्ये असली पाहिजे. लक्षात ठेवा, जी माणसं येऊन सांगतात त्यांनी त्याच्या बायकोला तरी धम्म सांगितलाय का हे पहिल्यांदा बघा. त्याचं घर शुद्ध झालंय का हे पहिल्यांदा बघा. आम्हाला कोणाच्या घराला देवदेवता काढायची नाही, तर त्याच्या मनातली देवदेवता काढायची आहे. हिंदू राष्ट्र होत नाही ते आम्ही करायला निघालेलो आहोत. कारण कोल्हापूर जिल्ह्यातली जर अवस्था बघितली पाटील सर, तर बौद्ध कागदोपत्री फक्त साडेतीनशे आहेत. कागदोपत्री साडेतीनशे आहेत. परवा तुम्हाला सांगतो, पुण्याच्या माधव कॉलेजचा प्राध्यापक जातीचा दाखला काढायसाठी आला आणि सांगितलं, आम्ही म्हटलं लगेच तुम्हाला पडताळणी करून देतो. अहो मला तसा नको, अहो मला हिंदू मार्बल पाहिजे. त्या प्राध्यापकांची ही अवस्था जर असेल तर आम्ही कोणत्या मार्गाने चाललोय? म्हणून म्हणतोय मी, बुद्धिवादी जो वर्ग आहे या वर्गाने समाजाची वाट लावायला सुरुवात केलेली आहे. त्या सर्वांच्या सर्व लोकांनी एकत्र ज्याला ज्याला बुद्ध धम्म समजलाय, ज्याला ज्याला बाबासाहेब समजलाय, त्या सर्वांनी या प्रवाहात आलं पाहिजे. ज्यांच्या संघटना अनेक आहेत त्या राहू द्या, प्रश्नच नाही. आपणही आपल्या वेगळ्या संघटना करू, पण बाबासाहेबांनी दिलेल्या संस्थेच्या छताखाली एकत्र येऊन त्यांना नेतृत्व देऊन चला तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, पण आमची बाळं मुळं ही घट्ट रोवली पाहिजे, ती आंबेडकर वादावरती रोवली गेली पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेले संविधान हे संविधान नाही, बाबासाहेबांनी दिलेलं बुद्धांनी धम्मच आहे, बाबासाहेबांनी दिलेले तत्वज्ञान बुद्धाचं तत्वज्ञान संविधानामध्ये संपूर्ण आहे. आणि ते संविधान म्हणजे त्रिपिटक असल्या कारणामुळं त्याला कुठेही काळबोट लागता कामा नये. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न केला गेला पाहिजे, तरच हे उपयोगाचं आहे. आज आम्ही म्हणतोय महिलांचं असं झालं, महिलांचं तसं झालं, अरे पण महिलांनीच संपूर्ण जगाचं तारणहार म्हणून जर त्यांनी घेतला असेल तर काय अडचण आहे. महिलांनी शोध लावला, कपड्याचा शोध महिलांनी लावला, घराचा शोध महिलांनी लावला, शेतीचा शोध महिलांनी लावला. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतरा महिला केंद्रीय शिक्षक आहेत. सांगा मला, मला मोठा अभिमान आहे, या सतरा केंद्रीय शिक्षका कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन बौद्ध धर्म दहा दहा दिवस त्या ठिकाणी जाऊन राहतात, समाज मंदिरामध्ये राहतात. तुमची बायको किंवा तुमची पोरगी एक तासभर बाहेर गेली तर तुम्हाला कसं होतंय बघा. हा एक घासा कुणाचा? आणि फक्त सांगायचं नाही, हे आचरणात असलं पाहिजे तरच बौद्ध धर्माचं तत्वज्ञान पचणार आहे, नाहीतर पचणार नाही. नाहीतर मी इथं पोपटा जर का बोलले, घरात बायको गेल्यावर सांगत असेल, आले खाली झोप, लय झालं तुझं, हे जर व्हायला लागलं तर चांगलं नाही. जेवढा मान सन्मान तुम्हाला बाहेर मिळतो तेवढाच मान सन्मान तुम्हाला घरात सुद्धा मिळायला पाहिजे आणि ती पात्रता तुम्ही निर्माण केली पाहिजे, लक्षात ठेवा. पंचशील पाळली पाहिजे, पंचशील पाळल्याशिवाय पर्याय नाही. बाबासाहेबांनी सांगितलं बावीस प्रतिज्ञा, आम्ही फक्त सातवी प्रतिज्ञा आचरणातून भाग झाला, बाकीचं काही नको आम्हाला. एकवीस प्रतिज्ञा बाजूला राहू द्या. सातवी प्रतिज्ञा म्हणजे बौद्ध धर्माच्या विरोधात मी कोणतंही आचरण करणार नाही, बाद झालं, काय गरज नाही कशाची. पवित्र भिक्खू संघ दारोदारी फिरतोय, घरोघरी फिरतोय, पण आम्ही फक्त जयभीम घालून त्यांना बाजूला होतोय, वंदा म्हणते पण बाजूला होतोय, पंचायत म्हणा केला पण बाजूला होतोय, असं करून चालणार नाही. बौद्ध धर्माचं तत्वज्ञान सांगणारी लोक जी ही तीनच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत असं मला तर वाटतंय. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि बुद्धिवादी माणूस एक आलाय पुढं, पण त्यांनी त्याचा उल्लेख केला नाही, त्यांनी धम्मदेशना सुरुवात केलेली आहे. धम्मदेशना भंतेनी द्यायची असते, पण त्यानं स्वतः सुरुवात केली आहे, स्वतः तो आचार्य सुद्धा आहे. आणि प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये हे मला बोलवलंच पाहिजे हो, मी बौद्ध धर्माचा अभ्यासक आहे, मी पाली भाषेचा, आणि पण सगळ्या बाबासाहेबांनी अभ्यास आहे, तुझी गरज काय? बाबासाहेबांनी सगळं आचरणात आणून बाबासाहेबांनी शुद्ध करून आम्हाला दिलं, तेवढंच आपण अभ्यास घेऊया, बाद झालं, बाकीचं काही नको आहे आम्हाला. कारण ज्या बाबासाहेबांनी दिले ते शुद्ध करून दिलेलं आहे, पुन्हा आणि मला तिकडं जायची गरज आहे का? काही गरज नाही. मग त्यात वेळ घालवायची गरज काय? बाबासाहेबांनी सांगितलं, कारण बाबासाहेबांनी हा भारत बौद्धमय केव्हाच केलेला आहे. तुमच्या रडत्या पोराला सुद्धा आज बाबासाहेब शांत करायचं काम करतोय, लक्षात ठेवा. कसं? त्याच्या हातात कॉईन जायचं ठेवा, रडायचं बंद होते. त्याच्या हातात त्याच कॉईन सारखा बिल्ला ठेवा, रडत नाही ते फेकून देते. काय ठेवलं बाबासाहेबांनी करायचं? ज्या त्या वल्गना केल्या त्या त्या वल्गना सर्वच्या सर्व आपल्याच काळामध्ये बाबासाहेबांनी पूर्ण केले. शिल्लक राहिले आचरण, शिल्लक फक्त आचरण राहिले, ते आचरण आपण केलं गेलं पाहिजे. नाहीतर माझी महिला सक्षम व्हायला पाहिजे आणि घरातच बसायला पाहिजे, ही भूमिका सोडून द्या. दुसऱ्या महिलांनी जाऊन तिकडे फिरावं करावं, सगळा बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करावा, माझी बायको घरात बसावी, हे चालणार नाही. हे बंद करा पहिल्यांदा. ज्या वेळेला तुमची बायको बाहेर येईल त्या तिच्यावर एवढा प्रचंड तुमचा विश्वास असला पाहिजे की तिच्यावरती अन्याय अत्याचार होईल, त्यावेळेला जर ती तसला अन्याय अत्याचार घरी घेऊन आली तर तिला विष देऊन मारा, देऊ नका. कशाला देवता असली? तिला दुसऱ्याला मारलं पाहिजे, मग घरी आली, एवढी सक्षम बनवली पाहिजे तिला, तरच उपयोगात तेवढा आत्मविश्वास तिच्यामध्ये जागृत करण्याची गरज आज समाजामध्ये झालेली आहे, ती केली पाहिजे. चळवळी रस्त्यावरच्या संपत आलेल्या आहेत, कॅमेऱ्याच्या माध्यमातून लोकांना गोळा करून त्यांच्यावरती केसी दाखल केलेल्या आहेत. आपण बघतोय धार आपली कमी व्हायला लागलेली आहे. ही धार आज बघायचं म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी जरूर प्रकाश आंबेडकरांच्या किंवा इतर गटात असेल, पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आरपीआय शिवाय काही चालत नाही बरं काय. मला बघून म्हणतोय अशा काय भाग नाही, कारण रोखानी ठोकाची प्रवृत्ती फक्त त्यांच्यातच आहे.
ज्या वेळेला हे भंते आले त्यावेळेला हे फक्त आणि फक्त शहाजी कांबळे आणि उत्तम कांबळे यांच्या सोबतीत होते, संगतीत होते. त्यावेळेला त्यांच्याकडे कोण जात नव्हतं. काही लोक म्हणायचे ते आरपीआयचे गेले, तिकडे आरपीआयचे वाटतं ते. अरे धर्मगुरू कुठल्याच पंथाचेही नसतात, कुठल्याही राजकीय गटात तटाचे नसतात. ही भूमिका आमच्यामध्ये असली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि हे सगळं करायचं असेल तर यासाठी खरोखर सांगतो, महिलांची शिबिरं झाली पाहिजेत, महिला पहिल्यांदा सक्षम झाल्या पाहिजेत. त्यासाठी दहा दहा दिवसाची शिबिरं तुम्ही करा आणि धम्म समजून घ्या. शिबिरातच धम्म समजतो, इतर ठिकाणी धम्म समजत नाही. इथं फार बोललं, लय चांगलं बोललं, शिव्या दिलं, शाप दिलं, काय केलं, काही उपयोगाचं नाही. दहा दिवस महिला उपासिका शिबिर झाली पाहिजे, दहा दिवस टक्कल करून अक्कल घेतली पाहिजे. कारण ज्ञानी प्राध्यापक लोक तुम्ही बघितलाय, दुसऱ्या टीका करायला मला माईक द्या म्हणायला पुढे असतात, पण आचरणात काही नसतं. त्याचीच बायको पहिल्यांदा तेव्हा आगजाईच्या डोंगरात जाते. लक्षात आलं का? मला माहित नाही, अनेक लोक असे आहेत जे पुढं बाबासाहेब देतात आणि मागं सत्यनारायण घालतात, आणि हे सुद्धा लोक सुशिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत. अजिबात त्यांना धम्म टिकवायचं काम फक्त अशिक्षित माणसाने, अल्पशिक्षित माणसाने केलेलं आहे, गोरगरिबांनी केलेलं आहे. ते टिकवलेला धम्म तुम्ही विकसित करण्याची गरज ही बुद्धिवादी लोकांची आहे, हे पहिल्यांदा समजून घेऊया. त्याशिवाय बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होणार नाही. म्हणजे जाता जाता वेळ बदला आहे, मला दिलं तरी वीस मिनिटं जाता एवढं सांगतो. तुम्ही बोलला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही विहार नाही, अगदी बरोबर आहे तुमचं, कारण सगळी समाज मंदिर आहे. पहिल्यांदा मी समाज मंदिर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फंडा काढला होता. कोल्हापूर जिल्ह्यातली सगळी समाज मंदिर पहिल्यांदा स्वच्छ करायची, स्वच्छ करायची, त्या ठिकाणी वंदना घ्यायची. काही काळ चालला कार्यक्रम, तिथून पुढे हा कार्यक्रम चालला नाही. माझ्या लक्षात आलं आर एस एस कोणत्या धर्तीवरती काम करते पहा. लहान मुलापासून मरणाऱ्या माणसापर्यंत कोणत्या धर्तीवरती काम जर करत असेल तर त्यामध्ये कनेक्ट केलेलं जाळं जे आहे ते जाळं शोधलं पाहिजे. आणि ते जाळं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आर्थिक नाड्या त्यांनी एकत्र केलेल्या आहेत. त्या आर्थिक नाड्या आपल्याला जमल्या पाहिजे. बघा ना, दूध कसं लिटर आहे? सत्तर रुपये, गोमूत्र पंच्याण्णव रुपये लिटर आहे, आहे की नाही? मग ती गोमूत्र आमच्या आता विकणाऱ्या माणसाने एखाद्याने विकायला चालू केलं, पैसा येणार नाही काय हो? या धर्तीवरती अरविंद कांबळे, मी स्वतः भीमराव साहेब आंबेडकरांना भेटलो, आमची कमिटी घेऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्हाला साडेतीनशे फुटाची बुद्ध मूर्ती उभा करायची आहे. आणि ही अशी मूर्ती फक्त उभा करायची नाही आहे, ही बुद्ध मूर्ती उभा करत असताना लक्षात ठेवा, आपल्याला एक काम करायचं आहे, अंगणवाडीपासून मेडिकल कॉलेजपर्यंत ज्या ज्या सुविधा लोकांना देता येतील त्या त्या देऊया. पहिल्यांदा लोकांच्या दान मागून चालणार आहे, लोकांना दान काम दिलं पाहिजे. आणि ज्या माणसाला तुम्ही काम द्याल तो माणूस तुमच्यापासून मरेपर्यंत बाजूला हटणार नाही. म्हणून अंगणवाडीपासून ते मेडिकल कॉलेजपर्यंत सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा पंचवीस एकरामध्ये साताऱ्याच्या या बाजूला पूर्वेला सातारा डोंगरामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये ही पंचवीस एकराची जागा शहाजी कांबळे सर, पाच पाच लाख रुपये देणारे आम्ही बुद्धिवादी लोक शोधले आणि त्यांना एकही चिठ्ठी दिलेली नाही. प्रत्येकाने दोन दोन तीन तीन लाख रुपयाला आम्हाला आणून दिलेले. तेही असं केले नाही, बँकेच्या खात्यावर भरल्या तिकडे तिकडे दीक्षित हे आपण हातात आणून दिले. एवढी पात्रता निर्माण केली पाहिजे. आज जवळजवळ तीन वर्ष झाली या लोकांनी आम्हाला पैसे दिले, पण एकाही शब्दाने विचारलं नाही, सर तुम्ही मिटिंग घेतली नाही, पैशाचं काय केलं, एकाही माणसाने विचारलं नाही पाहिजे. याचा अर्थ पात्र आमचं चांगलं आहे. एवढी प्रचंड हा प्रचंड मोठा प्रकल्प घेऊन आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणार आहोत. आणि ज्या वेळेला आम्ही कुठल्याही शासनाचे पाच पैसे घेणार नाही, तीन लाख चाळीस हजार रुपये या जमिनीची एकरी किंमत केलेली आहे. पंचवीस एकर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सात एकर खरेदी करतोय जवळजवळ ही जमीन, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये, कारण ही जमीन सुद्धा आमच्याच लोकांची आहे, इतरांना वटमुक्त्यारपत्र करून दिलेली आहे, त्यांच्याकडून जमीन आम्ही घेतोय. असं काहीतरी करा किंवा बुद्धिवादी माणसं स्वतःला समजणाऱ्या नोकरदारांनो, एक वर्षाचा पगार नाही मिळाला समजा की, आणि करा की धम्माला दान इकडं करा, या विहारांना दान. विहार उगाच उभारत नाही कुणाच्या ह्याच्यात पैशातून, यासाठी त्याग करावा लागतो आणि ते तो त्याग करण्याची पात्रता तुमच्यामध्ये असली पाहिजे. ज्याला द्यायचं आहे, आता म्हणाले म्हणते की देऊळ कधी घाण होत नाही, त्याचं कारण असं आहे, देवाची भीती प्रचंड आहे, त्यामुळे पायरीवर बसताना सुद्धा पुसल्याशिवाय फुकल्याशिवाय बसत नाही, आणि इथं चप्पल घालून वर आल्याशिवाय राहत नाही. धार्मिक अधिष्ठान निर्माण झालेलं नाही, ते धार्मिक अधिष्ठान आपल्याला निर्माण करावं लागेल, तरच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल. आणि विश्व ही काय धम्म परिषद आपण संगीती घेतोय, धम्म परिषद आणि संगीत नाव चांगलं काढलंय तुम्ही इतिहासातलं, प्रश्नच नाही. काय काय शोधताय कोणास ठाऊक, तुम्ही पुस्तकातले किडे प्रश्नच नाही आहे. आणि खरोखर सर तुमचा हा उपक्रम मला तर अतिशय भाव भावला, कारण अहो आमच्या लोकांनी सुद्धा दिले हो चाळीस चाळीस पुरस्कार दिले, दोन दोन तीन तीन हजार रुपये, काय करायचं, आम्ही मात्र पैसे दिले नाहीत बरं का, त्या सुद्धा ममारे सरांना आम्ही दिलेला नाही, आणि त्यांनी आमच्याकडनं तारीख मागून घेऊन हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. लक्षात ठेवा, एवढी पात्रता आमच्या मनामध्ये असली पाहिजे तरच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होणार आहे, या परिषदा सक्सेस होणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊया, एकमेकावर विश्वास ठेवूया आणि विश्वास ठेवून बौद्ध धर्माचं काम करूया. विश्वासावरतीच आधार हे काम आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. सम्यक बौद्ध धर्म आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, नाहीतर भंतेजींनी असं करायला पाहिजे, भंतेजी तसं करायला पाहिजे, या भंतेजींनी कधीच आचारसंहिता ठेवलेली नाही, माझ्याबरोबर बसतोच बस, माझ्या बाजूला बसतोच बस, माणसामध्ये मिसळणारे लोक आहेत ती. याचा अर्थ त्यांनी त्यांचा धम्म सोडला असं नाही, हे समजून घ्या. नाही माझे काय भंतेजी काय माझ्या बाजूला बसतात, आमच्या देऊन जे असतात हे चालतंय सगळं, नाही रे बाबा, जिथपर्यंत चालतंय तिथपर्यंत ते सोसतील, तिथून पुढे सोसणार नाही, याची मलाही कल्पना आहे. लक्षात ठेवा, या सर्व आचारसंहितेचा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायसाठी, कारण बौद्ध धर्म एकाचा कोणाचा नाही, तो सर्वांचा आहे, हे समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि आपल्या लहान लहान मुलांना या शिबिरांमध्ये घालूया. बाबासाहेबांचं बालपण, बुद्धांचं बालपण समजू द्या, त्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सर्व आर एस एसचे शिबिर राबलेले आहेत. एस पी हायस्कूलच्या ग्राउंडवरती मी जवळजवळ दोनशे मुलांचं संचलन पाहिलेलं आहे परवाच. एस पी हायस्कूलच्या ग्राउंडवरती ओपनला, कारण पटवर्धनांचं कॉलेज हायस्कूल आहे, त्यामुळे प्रश्नच नाही.
तिथं प्रश्न नाही सांगली जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा, तिथं ते चालतंय. आणि आमच्या पोराला चल रे समता सैनिक दलाच्या शिबिरला म्हटलं की नाही म्हणतंय का, दोन दिवस कामाचं खाडं होतंय, म्हणून आम्ही एक दिवसावर शिबिर आणलंय सर, समता सैनिक दल. आज बघा ना, आमचे जवळजवळ अडीचशे सैनिक आहे, पण एकच सैनिक इथं हजर आहे. चूक त्यांची नाही, आम्ही त्यांना काम दिलेलं नाही. त्यांना काम असं दिलं गेलं पाहिजे, त्यांना पगार असा दिला गेला पाहिजे की त्याचं कुटुंब त्यामध्ये चाललं पाहिजे. एवढी जबाबदारी नोकरदारांच्यावर आहे, शासकीय पगार घेणाऱ्यांच्या लोकांच्यावरती आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वांनी बौद्ध धर्माचा प्रचार करण्या प्रचार करण्यासाठी कटिबद्ध होऊया. आणि अनिल मामाने यांच्यासारखे अनेक लोक काम करतायत, ते तर करतायत, प्रश्नच नाही आहे. या सर्वांचे हात जे जे चळवळी चालवतात, मग ते शहाजी सर असू दे, उत्तम कांबळे असू दे, नाहीतर भवानी सर असू दे, आणि कोल्हापूर जिल्ह्यात कोणी गटात राजकारण करणारा माणूस असते, मात्र माणूस अगदी चोखाळून घेतल्याशिवाय त्याला मदत करायची नाही, हेही लक्षात ठेवा. नाहीतर मागायला चळवळ चालू होते म्हणून पैसे देऊन चालणार नाही. पैसे कोणाच्या घशात जातील याचा विचार पहिल्यांदा करा. लक्षात आलं का? हे बौद्ध तत्वज्ञान शिकवतो. दहा दिवसाचं टाकल करून अक्कल विकत घेतल्यावर मिळतं ते. तुम्ही सर्वांनी मरण्या अगोदर एकदा चिवर अंगावरती घ्या. बारा वर्षाचा असताना चिवर अंगावर घेतला, याचा अर्थ समजून घ्या, याचा अर्थ समजून घ्या. तुम्हाला फक्त दहा दिवस चिवर अंगावरती घ्या म्हणते, बारा वर्षानंतर घातलेलं चिवर सांगितलेलं नाही. दहा दिवस धम्म समजून घ्या, चिवर अंगावर परिधान करून घ्या. त्यानंतर उपासिकांनी सुद्धा दहा दिवस त्या शिबिरामध्ये जाऊन बसा, बौद्ध धर्म समजून घ्या. आणि मग तुम्ही समजलेला बौद्ध धर्म आहे तो चरक भिक्खवे चारिकांना बहुजन हिताय बहुजन सुखाय करत सुटा, काही अडचण नाही. आपल्याला समजलेला धर्म दुसऱ्याला जर सांगितला नाही तर जे सत्तावीस पच्चक बुद्ध झाले आणि अठ्ठावीसशे सम्यक संबुद्ध झाले याची पुनरावृत्ती होईल. एवढंच या ठिकाणी सांगतो. वेळ फार झालेला आहे, मी इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद. नंतर सडेतोड आणि.